नमस्कार मित्रांनो, मी आता चाललो आहे भूमिपूजनला. तर मला सकाळी सकाळी इन्व्हिटेशन आलं होतं की आज भूमिपूजन आहे, तर यायचं आहे. तर मी चाललो आहे बोरिवलीमध्ये नॅशनल पार्कच्या इथे एक प्रोजेक्ट आहे, त्यामध्ये ओपन व्ह्यू आहे life time three B H केसाठी आणि टू बी एच केसाठी. वन बी एच के आहे तो रोड टचिंग आहे, बेस्ट प्रोजेक्ट आहे आणि याचं पजेशन दोन वर्षांनी आहे. तर मी आत गेलो तर इथे मला गाय दिसली, त्याची पूजा करत होते. त्यानंतर आतमध्ये बघितलं तर सर्व सी पीज होते, चॅनल पार्टनर आणि टेनंट लोकं होती. अगोदरची होती. तर हा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट होता, त्यामुळे तिथे पूजा झाली, आरती पण केली, नंतर प्रसाद वाटला आणि त्यानंतर मी थोडं खाल्लं. खा खायला वडापाव पण होता, जलेबी आणि फाफडा होता, हे खाल्लं आणि त्यानंतर घरी आलं. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि प्रोजेक्टचे डिटेल्स पाहिजे तर कॉन्टॅक्ट.